नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट टूमधील कविता just now ही बघणार आहोत. विद्यार्थ्यांनो, ही कविता खूप गमतीशीर आणि मजेशीर आहे. यामध्ये आपल्याला खूप गंमत ऐकून वाटणार आहे. तर ही कविता काय आहे हे मी तुम्हाला मराठीमध्ये समजावून सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरू करूयात. कवितेचं नाव आहे just now. Just now म्हणजे काय? आता लगेच. बघा, Listen, repeat, sing and enact. ऐका, म्हणा आणि गाणे हावभावासह सादर करायला सांगितले. Found a peanut, found a peanut, found a peanut just now, just now I found a peanut, found a peanut just now. Found म्हणजे सापडणे आणि पीनट म्हणजे शेंग. म्हणजे जे भुईमुंगाची शेंग आहे, ह्या कवितेमध्ये त्या भुईमुंगाच्या शेंगाचीच कमाल आणि गंमत आपल्याला सांगितलेली आहे. एक मुलगा आहे, चित्रात पण दिसतंय आपल्याला, त्या मुलाला एक शेंग सापडलेली आहे. त्याने काय केलंय बघा, Cracked it open, cracked it open, cracked it open just now, just now I cracked it open, cracked it open just now. त्याने काय केलंय, ती शेंग जी आहे ती फोडलेली आहे. Ate the peanut, ate the peanut, ate the peanut just now, just now I ate the peanut, ate the peanut just now. आणि ती फोडून शेंग त्याने लगेच खाल्लेली आहे. खाल्ल्यामुळं त्याला काय होतंय बघा, आता त्याच्या चित्रामध्ये पण दिसतंय आपल्याला. Got a stomachache, got a stomachache, got a stomachache just now, just now I got I got a stomachache, got a stomachache just now. आत्ता लगेच पोटदुखी पण झाली, पोटदुखी झाली, पोटदुखी झाली आत्ता लगेच, असं म्हणून त्याने काय केलंय? Call the doctor, call the doctor, call the doctor just now. डॉक्टरांना लगेच बोलवा, लगेच बोलवा, लगेच बोलवा असं म्हटलेलं आहे. पुढे operation, operation, operation just now, just now, operation, operation just now. बापरे, खूप गमतीशीर कविता विद्यार्थ्यांनो. काय झालंय बघा, सुरुवातीला या मुलाला इथं शेंग सापडलेली आहे. फाउंड फाउंड अ पीनट. शेंग सापडल्यावर त्याने ती शेंग खाल्लेली आहे. खाल्ल्यानंतर, सॉरी, शेंग सापडली, सापडल्यानंतर त्याने ती फोडली, फोडल्यानंतर त्याने शेंग खाल्ली, खाल्ल्यानंतर त्याचं पोट दुखलंय, पोट दुखलं म्हणून त्याने डॉक्टरांना बोलवलंय. डॉक्टरांना बोलवलं की डॉक्टर सरांनी त्याचं ऑपरेशन केलंय. आता पुढे काय होतंय बघूयात.
Feeling better, feeling better, feeling better just now, just now I am feeling better, feeling better just now. आत्ता मला बरं वाटतंय, बरं वाटतंय, बरं वाटतंय, आता लगेच मला बरं वाटतंय, असं तो डॉक्टरांना स्माईल देऊन सांगतोय. आणि शेवटी म्हणतो bye bye doctor, bye bye doctor, bye bye doctor just now, just now I bye bye doctor, bye bye doctor just now. आणि डॉक्टरांना त्याने सुंदर आणि स्माईल करून निरोप दिलेला आहे. म्हणजे एका शेंगाने खूप काही कमाल करून दाखवलेली आहे. अतिशय सुंदर, गमतीशीर आणि मजेशीर ही कविता आपण मराठीमध्ये अभ्यासलेली आहे. ही कविता कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. कविता समजली का हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच सोप्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.